फलटणमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम करताना हा माझ्यातला हा स्वच्छ आणि कार्यक्षम असा कार्यकर्ता अधिकारी फलटणनी घडवला. त्याच काळामध्ये अर्थात माझं अधिकृतरित्या पहिलं पुस्तकही प्रकाशित झालं, अस्वस्थ दशकाची डायरी. अस्वस्थ दशकाची डायरीतले अनेक विषय थेट राजकीय आहेत. प्रसंगी त्यावर केलेली मी मांडणी सुद्धा प्रक्षोभक आहे. खरंच मी त्यावेळी विचार केला होता की मला जर शासनाने हे पुस्तक करायला परवानगी दिली नाही तर मग मी I A S पदाचा राजीनामा देणार. दिवसांचे ओझे चढते कणाकणाने, दिवसांवर स्वार मी उन्मत्त उधाणाने. अस्वस्थ दशकाची डायरीचं एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये प्रकाशन झालं तिनईकर सरांच्या हस्ते. भविष्याच्या गर्भात काय आहे खरोखर कळता कळत नाही, वेदनेनी उभा सुंभ पेटतो पण पीळ जळता जळत नाही. नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा मुळात शाश्वत आहेतच. फलटण मधली सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून साधारणपणाने दोन वर्ष संपत यायला लागली तसे अर्थातच वेध लागले पदोन्नती आणि पुढची पदस्थापना. एकूणच देशात आणि त्यातही विशेषतः महाराष्ट्रामध्ये, विशेषतः त्यावेळी एकूणच प्रशासकीय व्यवस्था आणि त्यातलं I A S केडरचं व्यवस्थापन चांगलं होतं असा माझा अनुभव आहे. नियमानुसार I A S अधिकाऱ्याला त्याच्या करिअरची पहिली सतरा वर्ष कालक्रमानुसारच पदोन्नती मिळते, म्हणजे मे सिनियॉरिटी प्रिन्सिपल, आणि प्रशिक्षणाची दोन वर्ष आणि त्यानंतर असिस्टंट कलेक्टर सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणूनची दोन झाली की तुमची पहिली पुढची पदोन्नती येते. आणि महाराष्ट्राच्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये पुन्हा महाराष्ट्राने पाळलेला एक फार चांगला त्यातला संकेत होता की I A S अधिकाऱ्याला पहिल्या पदोन्नतीनंतर जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ म्हणून पाठवायचं. तर जे मला जाणवत होतं की प्रशासन सांभाळण्याची जबाबदारी मध्ये आपल्याला आनंद लाभतोय आणि काळ, महिने, दिवस पुढे सरकतायत तसे आता पुढच्या आपल्या पदोन्नतीची वेळ आली. एक मन आणि बुद्धी सतत आत्मचिंतन करतच असते, ती हळूहळू आपोआप सवयही लागते, मुद्दामून करत करावं पण लागत नाही आत्मचिंतन. असं आपोआप आतून आत्मचिंतन होताना मला जाणवलं की फलटणनी आपल्यातला एक कार्यक्षम प्रशासकीय अधिकारी घडवलाय. I A S व्हायच्या आधीचा कार्यकर्ता असणं आणि I A S झाल्यानंतर निकालाच्याच रात्री कळलेलं सत्य आणि पडलेलं स्वप्न की आपल्याला कार्यकर्ता अधिकारी व्हायचंय, तो फलटणनी घडवला. मी ज्याला मागे सुद्धा तुमच्याशी संवाद करताना म्हणालोय की ही स्वतःवर करण्याची शस्त्रक्रिया असते, सर्जरी ऑन वन सेल्फ. आधीचा एक समर्पित तळमळीचा ध्येयनिष्ठ कार्यकर्ता, पण आता केवळ ते गुण एक प्रभावी I A S अधिकारी व्हायला पुरणार नाही, ते तर पाहिजेतच सगळे, आणि शिवाय स्वतःवर करण्याची शस्त्रक्रिया आहे. प्रशासन कळलं पाहिजे, कायदे, नियम, कार्यपद्धती, फायली कळल्या पाहिजेत आणि वेगाने ते चालवताना या सर्वांच्या गुंत्यामधून बरोबर लोकांचं हित, लोककल्याण, लोकसेवा कशी साधायची त्याला प्रशासनावर पकड पण पाहिजे, प्रशासनाचा तो पूर्ण आवाका पण पाहिजे. तो फलटणनी घडवला माझ्यातला. मला त्याच वेळी पुन्हा शब्द वापरते, कळलेलं सत्य आणि पडलेलं स्वप्न की हा कार्यकर्ता अधिकारी कसा पाहिजे च मला सापडलेलं. आणि मग मी ते आधी फलटण आणि नंतर माझ्या I A S संपूर्ण कारती कारकिर्दीभर जगलेलं सत्य आणि स्वप्न आहे की अधिकारी पाहिजे स्वच्छ आणि कार्यक्षम, दोन्ही दोन्ही. स्वच्छ आहे पण कार्यक्षम नाही, त्याला कामातलं कळत नाही, त्याच्या टेबलवर फायली पडून राहतात, प्रलंबित राहतात, त्याला मुद्दे कळत नाही, तर काय चाटायचं आहे त्या स्वच्छ असण्याला. स्वच्छ हे तर बेसिक आहे, काय मेहरबानी नाहीये ती. ऑनेस्ट हल्ली दुर्दैवाने रूढ झालेला शब्द आहे नॉन करप्ट. आई शपथ की काय शब्द आहे की फार तो अधिकारी काय चांगला काय, नाही नाही साहेब तो नॉन करप्ट आहे. तर नॉन करप्ट आहे काय उपकार केले काय, काय मेहरबानी आहे काय? असायलाच पाहिजे, पण ते पुरेसं नाही, पाहिजे कार्यक्षमता सुद्धा, एफिशियन्सी आणि काम करण्याची गती, प्रशासनाला गती देण्या येण्याचं कौशल्य, हे सर्व पाहिजे. फलटणमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम करताना हा माझ्यातला हा स्वच्छ आणि कार्यक्षम असा कार्यकर्ता अधिकारी फलटणनी घडवला. आजही मध्ये एवढी वर्ष झाली तरी अर्थातच माझ्या मनामध्ये एक विलक्षण ओलावा, प्रेम, जिव्हाळा ही माझ्या मनातली वर्णन आहेत की अजूनही फलटण, खटाव, माण आणि खंडाळा हे तालुके. काळाच्या ओघात नंतर तो खंडाळा तालुका फलटण उपविभागातनं काढून वाई उपविभागाला जोडण्यात आला, पण माझ्या मनामध्ये स्थान आणि आत्ताही राज्यभर प्रवास करताना कधीही माझी गाडी जरी तिकडून चाललेली असेल तरी ज्या गावागावातल्या आठवणी असतात, मनात लोक येत असतात, समोरनं चित्र सरकून जात असतात आणि माझ्या मनात ज्याला नितांत मोल आहे की आता तिथे काम करून पस्तीस वर्ष झाली तरी लोकांच्या मनातही प्रेम आहे. अजूनही मला तिथली विविध निमंत्रणं असतात, अगदी वैयक्तिक आमच्या घरचं लग्न पासून ते गावातली यात्रा आहे, मोठा कुठला समारंभ आहे, कुठले मुलामुलींचे पारितोषिक वितरण इथे, त्यामागचं प्रेम आहे, ते अनमोल आहे. मी खरंच सांगतोय की अधिकारी झाल्यावर डोक्यात जाणारी सत्ता, ती खुर्ची, ते टेबल, या रुबाबात अनेक अधिकारी माणसाच्या जीवनात जास्त मोल कशाला आहे हे विसरल्यासारखं होतं त्यांना. माणसा माणसाचं नातं, त्या नात्यातला एक विश्वास परस्परांबद्दलचा, त्या विश्वासातून तयार होणारा जिव्हाळा आणि सर्वश्रेष्ठ शब्द आहे प्रेम, याचं मोल नाही. आणि मला ह्या गोष्टीचा नितांत आनंद आहे. मी तर त्यासाठी स्वतःला बिल गेट्सपेक्षा श्रीमंत मानतो मी, की मी जास्त श्रीमंत आहे. तुम्हाला मी फलटण तालुक्यातल्या एका गावातल्या यात्रेनिमित्त ती दलित समाजाने दगडावर पळत जाऊन डोकं आपटण्याची गोष्ट, ती अंधश्रद्धा दूर करून गावाला विश्वासात घेऊन जी सांगितली होती ना, अजूनही मला त्या गावातलं निमंत्रण असतं.
आणि ती प्रथा बंद पडली, एकदा बंद पडली ती पडलीच म्हणजे शासन आणि प्रशासकीय व्यवस्था ही परिवर्तनाचं पण माध्यम होऊ शकते. समाज परिवर्तन, जो समतापूर्ण समाज ज्यामध्ये जातीपातींचे भेद नाहीत, माणसा माणसाबद्दल अविश्वास नाही, परस्परांबद्दल दुरावा आणि द्वेष नाही, अशा समाजाकडे वाटचाल करायलाही प्रशासन एक चांगली भूमिका बजावू शकते. अशा खूप अर्थांनी एवढं चिंतन तेव्हाही करत होतो. मला जाणवत गेलं की आपल्यातला हा एक अधिकारी फलटणनी घडवला. त्याच काळामध्ये अर्थात माझं अधिकृतरित्या पहिलं पुस्तकही प्रकाशित झालं, अस्वस्थ दशकाची डायरी. ते माझं लेखन आधी चालू झालं होतं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासनं. सुप्रसिद्ध माणूस हे साप्ताहिक आणि त्याचे एक असामान्य संपादक श्री ग माजगावकर. लिहित गेलो एका आतल्या उर्मीनी. त्यावेळी आधी माणूसमध्ये काम करणारी आणि मग तिने स्वतःचा प्रकाशन व्यवसाय सुरू केला अशी अतिशय विचारी, अतिशय संवेदनशील आणि बुद्धिमान अशी माझी मैत्रीण मेधा राजहंस, तिने मांडली कल्पना की आता अविनाश तुझ्या लेखांचं एकत्र करून आपण पुस्तक करू. मग मला जाणवलं की ते करताना त्या पुस्तकाला जी एकसंधता आणायची असते त्यासाठी पहिली एक समग्र प्रस्तावना पण आणि नंतर सगळं पुस्तक एका सूत्रात गुंफून मांडलेला एक समारोप त्यांनी असं त्या पुस्तकाला एक ग्रंथपण येईल अशी मी त्यापुढे लिहिली. पण त्यावेळेपर्यंत होतो सरकारी यंत्रणेत. याचा अर्थ आहे की वर्तणुकीचे नियम, कॉन्डक्ट रूल्स मला लागू आहेत, तर त्याचा अर्थ आहे की मला सरकार या व्यवस्थेची परवानगी घ्यावी लागते आणि त्याचंही नाव आहे थ्रू प्रॉपर चॅनल. तर मी हे पुस्तक काय आहे चा सर्व एक अर्ज तयार केला. सरकारी शिस्तीनुसार तो पाठवायचा असतो कलेक्टर साहेबांकडे. ते माझे होते S L Kulkarni sir. Collector ऑफिसला त्याची आवश्यक ती छाननी होऊन त्यावर कलेक्टर आपला अभिप्राय तयार करतात आणि मग तो ते विभागीय आयुक्त म्हणजे कलेक्टरांचे वरिष्ठ त्यांच्याकडे पाठवतात. ते शिफारस करतीलच याची बंधन नाही. मग विभागीय आयुक्त पुन्हा एकूण यावर कलेक्टरनी काय मांडलंय त्यांना शिवाय त्यांचं स्वतंत्र माइंड, ॲप्लिकेशन ऑफ माइंड करून शासनाकडे प्रस्ताव पाठवतात. आणि हा I A S अधिकाऱ्याचा अशा प्रकारचा जावाच लागतो मुख्य सचिवांपर्यंत. आणि अस्वस्थ दशकाची डायरीतले अनेक विषय थेट राजकीय आहेत.
प्रसंगी त्यावर केलेली मी मांडणी सुद्धा प्रक्षोभक आहे. पण अस्वस्थ दशकाची डायरीमध्ये जम्मू काश्मीर, तिथला फुटीरता वाद आणि एकात्मतेसाठीचा संघर्ष आहे. खालिस्तान चळवळ उभी राहिलेली, तिथला रक्तपात, त्यात आम्ही केलेलं काम, पदयात्रा इत्यादी सर्व आहे. आसाममध्ये उभं राहिलेलं बांगलादेशी परकी घुसखोरांविरुद्धचं आंदोलन आणि त्यातला माझा सहभागही, आणि तिकडे नागालँड, मणिपूर इथे धगधगत्या ज्या सशस्त्र चळवळी होत्या भारत विरोधी, या सगळ्याची त्याच्यामध्ये मांडणी आहे. पार एकोणीसशे पंच्याऐंशीच्या मे मध्ये गुजरातमध्ये एकाच वेळी सर्व प्रकारच्या राजकीय सामाजिक दंगली झाल्या होत्या चक्क. म्हणजे एका बाजूला मुख्यमंत्री हटाव मोहीम होती, ती काँग्रेसच्या तत्कालीन पक्षांतर्गतची सत्ता स्पर्धा, तरी सरळ सरळ हिंदू मुस्लिम दंगली पण चालू होत्या. तुमचं माझं सर्वांचंच देशाचं या संस्कृतीचं दुर्दैव जाती व्यवस्था, पण त्यातून निर्माण झालेली सरळ सवर्ण विरुद्ध दलित अशा पण दंगली चालू होत्या. त्या काळात मी गुजरातमध्ये जाऊन राहून दंगलीच्या वस्त्यांमध्ये थांबून त्यातल्या प्रसंगी मुस्लिम वस्त्या किंवा पुन्हा दुर्दैवच की दलित वस्त्या सुद्धा अशा ठरलेल्या, पण, पण तिथे राहून मी अभ्यास करून लिहिलं होतं. मुद्दा हा आहे की तशी ती मांडणी तसं म्हणलं तर राजकीय आहे आणि प्रसंगी मी जे कार्यकर्ता म्हणून मतं व्यक्त केली ती परखड आहेत. त्यामुळे माझ्या मनात थोडी होती शंका की आपलं हे पुस्तक प्रकाशित करायला परवानगी दिली जाईल का. मी मनात तर ठरवलं होतं की हे जे मांडतोय ह्या पुस्तकात हे माझ्याही मनात एवढं महत्वाचं आहे की त्यापुढे माझं I A S असणं सुद्धा महत्वाचं नाही. खरंच मी त्यावेळी विचार केला होता की मला जर शासनाने हे पुस्तक करायला परवानगी दिली नाही, मनात होतं, तर मग मी I A S पदाचा राजीनामा देणार, पुन्हा बाहेर पडून एक कार्यकर्ता म्हणून काम सुरू करीन. पण हे पुस्तक, कारण त्यामध्ये जे एका अस्वस्थ कार्यकर्त्याचं मनोगत आणि राष्ट्रीय प्रश्नांविषयीचं चिंतन आणि मला नम्रपणे म्हणायचं की कृतीच्याही पुढच्या दिशा, हे सगळं मी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मांडत होतो. पण केवढं मोठं भाग्य म्हणायला लागेल, खरोखर सांगतोय भाग्य सुद्धा. आणि मी म्हणतोय सरकार नावाच्या व्यवस्थेची गुणग्राहकता, असा थोडा उच्चाराला अवघड वाटला शब्द तरी, की अविनाश धर्माधिकारी नावाच्या तरुण I A S अधिकाऱ्यांनी I A S व्हायच्या आधी केलेलं हे काम, त्यावर केलेलं हे लेखन, मग ते प्रसंगी त्यावेळचे सत्ताधारी महाराष्ट्रातले आणि अविनाश धर्माधिकारी पुस्तकात म्हणताय ती राजकीय लाईन आपल्याला अनुकूल आहे का प्रतिकूल आहे का, हे मनाचं मोठेपण आहे बरं का, मी आनंदाने व्यक्त करतोय की असा येऊ न देता उलट घडलं काय, कलेक्टर साहेबांनी एकदम आनंदाने आपली त्याला शिफारस जोडली सोबत की हे केलंच पाहिजे.
विभागीय आयुक्तही होते बोंगीरवार सर, त्यांच्या मी तुम्हाला आठवणी सांगितल्याच आहेत. त्यांनी सुद्धा आनंदाने, आणि हे मी आठवण करून देतो की जो मागे एकोणीसशे एकोणनव्वद मधली हेडगेवार जन्मशताब्दी त्यावेळी घडलेलं प्रकार, त्यावरही बोंगीरवार सरांनी पाठवलेलं उत्तर, तरी बोंगीरवार सरांनी पण या पुस्तकाची शिफारस केली. ते पोचलं थेट मुख्य सचिवांपर्यंत. मी वैयक्तिक सुद्धा माझं भाग्य मानतो की त्यावेळी मुख्य सचिव होते द म सुखतनकर सर, की ज्यांची प्रशासकीय इतिहासातही नोंद होईल की एक सार्वकालिक श्रेष्ठ उत्तम म्हणावेत असे रोल मॉडेल असे I A S अधिकारी कसा पाहिजे I S. ते राज्याचे मुख्य सचिव होते. स्वतः अत्यंत प्रगल्भ, स्वतःचं वाचन भरपूर, काव्य साहित्य या सर्वाची त्यांना एक स्वतःची समज होती. मला ते माझ्या गोष्टीत पुढे येणार आहे. त्यांनीच नंतर मला त्यांचा विशेष कार्य अधिकारी या पदावर घेतलं. त्यावेळी जे कागदपत्र पाहायला मिळाले, मी मुद्दाम शोधले की ते जे माझं पत्र होतं प्रस्ताव अस्वस्थ दशकाची डायरीचं प्रकाशन, तर यावर मुख्य सचिवांच्या कार्यालयामध्ये ते पत्र कसं हाताळण्यात आलं, तर मला दिसून आलं की माझ्या त्या पत्राला माझे कलेक्टर आणि माझे विभागीय आयुक्त यांनी एकदम अनुकूल शिफारस जोडून ते मुख्य सचिवांकडे पाठवलं होतं. हा, कार्यालयात ते पत्र आल्या क्षणी मुख्य सचिवांनी त्या पत्रावरच आदेश दिला होता की आता गडबड गोंधळाला जागा नाही, परवानगी देण्यात यावी, देण्यात येत आहे, खलास. शासकीय व्यवस्था इतकी गुंतागुंतीचा प्रकार आहे की याची जी सर्वसाधारण मेथोडॉलॉजी, कार्यपद्धती काय की एक I S अधिकारी सांगतोय माझं हे पुस्तक प्रकाशित करायचंय, त्याला शासनाची परवानगी पाहिजे, तर मग ते कुठल्या तरी कदाचित समितीकडे जाणार, कुठल्या तरी विभागाकडे, कदाचित शिक्षण विभाग, कदाचित राज्य साहित्य संस्कृती मंडळ, मग ते पाहिलं जाणार, मग कोणीतरी वाचणार, मग त्यातल्या कुठल्या तरी कानामात्रा वेलांटी वगैरेवर कोणीतरी काहीतरी अभिप्राय करणार. शिवाय विषय सगळे राजकीयच होते, तर मला त्या डोळ्यासमोर दिसत होतं की व्हायची काही शक्यता नाहीये. मला सहज बोलतानाही आठवतंय आणि दिलगिरी व्यक्त करतो की लेखक आठवत नाही, पण थोडी मला शंका आहे की ही कथा स्वरूपात ही आयरनी उपहास गर्भकथा बहुधा कुसुमाग्रजांची आहे किंवा कुसुमाग्रजांनी या कथेचं कौतुक केलं होतं. कथेचं नावच होतं एका चुंबनाची गोष्ट. कथेचं नाव एका चुंबनाची गोष्ट. आणि काय कथा होती की एक सरकारी अधिकाऱ्याने एक कथा लिहिली आणि तिला तो आता सरकारची परवानगी मागतो की मलाही प्रकाशित करायला द्या. खरं जे नियम आहेत, कॉन्डक्ट रूल्स, त्यानुसार फिक्शन हा जर प्रकार लिहिलेला असेल तर सरकारच्या पूर्वपरवानगीची गरज नाही, विशेषतः तुम्ही त्यातनं पैसे कमवायचे नसतात.
पण हा जो कोणी कथालेखक आहे त्याने असं जरा तिरकस उपहास मांडायला मांडलं होतं, एका चुंबनाची गोष्ट. आणि सरकारी अधिकारी करतो अर्ज की माझी कथा प्र आणि मग तिचे कसे राडे की तिची छाननी, मग विभागात, मग सेक्शन ऑफिसरकडनं अंडर सेक्रेटरी, त्याच्याकडनं डेप्युटी सेक्रेटरी, त्याच्याकडनं जॉईंट सेक्रेटरी, त्याच्याकडनं ॲडिशनल सेक्रेटरी, त्याच्याकडनं प्रिन्सिपल सेक्रेटरी, जो तो बुद्धीचं सांगतो अशी समर्थ रामदासांची ओळ आहे तसं. आणि असं करत शेवटी मुख्य मुद्दा काय निघतो की कोणतरी विभागातला एक तळाचा कर्मचारी तो आक्षेप घेतो की ह्या गोष्टीमध्ये एका चुंबनाचा उल्लेख आहे, तर म्हणजे ती अश्लील आहे आणि अधिकाऱ्याला हे शोभतं का, त्याने अशा प्रकारचं मांडलं पाहिजे काल. याच्यावरची कमालीची उपहासपूर्ण अशी छान कथा होती ती मी त्याच काळात माझी माझ्या माझ्या वाचनात झाली होती. मनाची माझी ही तयारी होती की सरळपणाने मला परवानगी मिळाली नाही तर मी राजीनामा देणार आहे आणि पण पुस्तक करणार आहे. तर अहो भाग्यम, ते थेट कलेक्टर, डिव्हकॉम, राज्याचे मुख्य सचिव, थेट मान्यताच. आणि मग प्रकाशन समारंभ झाला एकोणीसशे एकोणनव्वद साली. त्यावेळी सदाशिवराव तिनईकर सर हे मुंबईचे आयुक्त होते आणि सुखतनकर सरांप्रमाणेच, आणि हे बॅचमेट हा तिनईकर सर, सुखतनकर सर आणि शिवाय सर शरद काळे सर बॅचमेट. मी वेगळ्या एका वाटेल ते ह्या कार्यक्रमात या तिघांवर बोललोय. तिनईकर सर एका तडफदार आणि चांगल्या कामासाठी अत्यंत आक्रमक अधिकाऱ्याचा आदर्श होते. म्हणून माझ्या मनात होतं की या पुस्तकाचं प्रकाशन तिनईकर सरांच्या हस्ते झालं पाहिजे. म्हणून मी सगळं पुस्तक तयार झाल्यावर बोंगीरवार सरांना भेटलो की सर, माझ्या मनात आज तिनईकर सरांच्या हस्ते याचं प्रकाशन व्हावं असं आहे. मला असं समोर बसूनच बोंगीरवार सरांनी तिनईकर सरांना डायरेक्ट फोनच लावला आणि मला इकडून बोंगीरवार सर काय बोलतायत ते ऐकू येत होतं. त्यांनी माझ्याबद्दल खूप प्रेमाचे शब्द वापरून सांगितलं की हा असा असा अधिकारी, त्यांनी पुस्तक केलं आणि त्याची इच्छा आहे की त्याचं प्रकाशन तुमच्या हस्ते व्हावं, तर त्याला तुम्हाला भेटवायला पाठवू का? आणि मला जाणवलं की तिकडून सगळं ऐकून तिनईकर सरांनी वेळ दुसऱ्या दिवशीच्या अकरा वाजताची सांगितलं, ती मुंबई आयुक्तांचा बंगला, मुंबई आयुक्ताचा. आणि तिनईकर सरांची ख्याती अतिशय शिस्तबद्ध व्यक्ती, विशेषतः वक्तशीरपणाबद्दल सुद्धा असा एक धाक, एक त्यांच्या वक्तशीरपणाचा दरारा होता. तो अनुभव आम्ही प्रशिक्षण काळातही त्यांच्या भेटीत घेतलाच होता. त्यामुळे मी त्यांनी वेळ मला अकरा दिली तर आपली तर शिस्त आहे दहा पंचावन्न, पण मी तर त्या दिवशी दहा पंचेचाळीसलाच आयुक्तांच्या बंगल्यात प्रवेश केला. तर दाराशी चौकीदार होता, त्यांनीच आपण अविनाश धर्माधिकारी का?
असं विचारून मग पहिल्या मजल्यावर पाहुणे आले तर त्यांची वेटिंग रूम तिथे थांबवलं. बरोबर अकराला एक मिनिट कमी असताना मला शिपायांनी सांगितलं की सर आलेत तुम्हाला भेटायला. भे मग मी आत गेलो तर सरांनी असं माझ्याकडे बघितलं, पांढरा शुभ्र पायजमा कुर्ता, त्या दिवशी ते वैयक्तिक एका दिवसाच्या थोड्या सुट्टीवर होते, बहुधा प्रकृती बरी नव्हती, पण असा पांढरा शुभ्र पायजमा कुर्ता आणि चेहरा विलक्षण कठोर आणि असे डोळे सुद्धा की एखाद्याने चपापावच. तर मी असा प्रवेश केला, सर नमस्ते. त्यांनी फक्त असा हात पुढे केला, मी हातावर पुस्तक ठेवलं, एक शब्द नाही इकडचा तिकडचा. आणि असं शांतपणे त्यांनी मला बैस म्हटले आणि असं पुस्तक सावकाश. तर पुस्तकाच्या कव्हरवर त्यावेळी मुक्त छंदातल्या चार ओळी होत्या. नद्यांचे तीर रक्तपाताच्या दिशेने जबडा वासून गिळायला येतात, तेव्हा मार्कंडेयाप्रमाणे आतल्या श्रद्धांना मिठी मारून राहणं एवढंच माझ्या हातात असतं. एखाद्या शब्दात कुठे इकडची तिकडची असेल, पण अशा अर्थाच्या ओळी कव्हरवर होत्या. सरांनी असं ते पाहिलं, असं मला म्हणलं, ह्या कोणाच्या ओळी आहेत? तर मी अर्थात सर माझ्याच आहेत, कविता मुक्तच माझी आहे. मग अशी पानं ओलांडत पुस्तक चालू होतं, तिथे सुद्धा पहिल्या उजवीकडच्या पूर्ण पानावर माझी आणखी एक कविता आहे, भविष्याच्या गर्भात काय आहे खरोखर कळता कळत नाही, वेदनेनी उभा सुंभ पेटतो पण पीळ जळता जळत नाही. अशाने ओळी चालू होतात की प्रत्येकच माणसाला जी थोडी भविष्यकाळाबद्दल काळजी असते, माझं कसं होईल वगैरे करत करत मी हे कळणाऱ्या जीवनाचे व्यामिश्रता गुंतागुंत मांडून कवितेच्या शेवटाकडे येतो की ह्याला सामोरं कसं जायचंय. तर दिवसांचे ओझे चढते कणाकणाने, दिवसांवर स्वार मी उन्मत्त उधाणाने, असा त्या कवितेचा शेवट आहे. की मानवी जीवनातलं टेन्शन, ताण, चॅलेंजेस, आव्हानं, संकट, धोके, हा सगळे दिवसांचे ओझे, दिवस पाठीवर ओझ्यासारखे होतात, चढते कणाकणाने. ठीक आहे, पण मी सामोरा कसा जाणार आहे? तर मी दिवसांवर स्वार मी उन्मत्त उधाणाने. असं मला जाणवलं की सरांनी तेही काळजीपूर्वक, ही तुमचीच ना, ती माझी कविता. मग सगळं असं चाललं. पुढे राम जन्मभूमी मुद्दा आणि शहाबानो प्रकरणावरनं मी केलेला इस्लामचा अभ्यास, याही चॅप्टरपाशी असं थांबून थोडे दोन तीन मला प्रश्न, असं जवळजवळ वीस मिनिटं असं सरांनी असं ते वीस मिनिटं जवळजवळ अशी एकीकडे एक विलक्षण शांतता, चांगल्या इंग्लिशमध्ये खरं म्हणजे त्या शांततेचं वर्णन आहे प्रेग्नंट सायलेन्स.
की गर्भवती शांतता. फार सुंदर आहे हा शब्द, की म्हणजे ज्या शांततेच्या पोटी पुढच्या सृजनशील शक्यतांचे जन्म आहेत अशी शांतता अशी होती. जवळजवळ वीस मिनिटं, तो थोडा थोडका वेळ नाहीये. हा, ती संपली आणि सर म्हणाले कधी करायचंय प्रकाशन? मग मी सांगितलं की सर आपल्या सोयीनुसार, पण माझ्या मनात रविवार अमुक अमुक अशी अशी तारीख आहे. सर म्हणले कुठे करणार आहात? म्हणलं पुण्यामधलं टिळक स्मारक मंदिर. किती वाजता आहे? म्हणलं संध्याकाळी सहा. हां, सरांनी असं पुस्तक खाली ठेवलं आणि म्हणाले मी पाच पंचावन्न पर्यंत पोहोचेन. तिनईकर सरांचा असा जबरदस्त धाक होता. पुढे शेषन यांच्या मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे की लोक त्यांना भेटायला चळचळा कापायची. मी त्यांना भेटायच्या आधी जेव्हा बोंगीरवार सरांशी पण बोललो, म्हणलो सर तिनईकर सरांच्या हस्ते व्हावं, तर मला काही दुसरे अधिकारी होते सांगणारे की तू नसत्या नादाला लागू नको, करायला जाशील त्यांच्या हस्ते काहीतरी तेच काहीतरी तुला बोलून बसतील वगैरे. तर केवढे ऋणानुबंध. आणि खरंच त्यानुसार अस्वस्थ दशकाची डायरीचं एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये प्रकाशन झालं तिनईकर सरांच्या हस्ते. सरांनी माझ्या पाठीवर कौतुकाची माझी श्रद्धा आहे की आशीर्वादाचा हात ठेवला. पण सर म्हणाले की आमच्या पिढीपेक्षा तुमच्या समोर प्रशासन सांभाळण्याची आव्हानं जास्त गुंतागुंतीची आहेत. असे सर्व आशीर्वाद घेऊन आणि हा आपल्यामधला घडलेला फलटणमधला अधिकारी असं घेऊन आता माझे डोळे पुढच्या जबाबदारीकडे लागलेले होते. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.